देवा देताय तो छप्पर फाडके देताय असं आता साताऱ्यातल्या नायगाव या गावी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी बोलून दाखवलं. आता याचा संदर्भ जरी वेगळा असला तरी याचा संदर्भ सध्या राज्यात जो काही बिनविरोधाचा नवा पायंडा पाडला जातोय आणि जो काही बिनविरोधाचा तडाखा सुरू झालेला आहे याशी जोडण्याचा प्रयत्न मी करतोय. आता सुरुवातीला आपल्याला हे पटणार नाही, पण थोड्या वेळाने मी हा संपूर्ण व्हिडिओ पूर्ण करताना ज्या ज्या गोष्टी आपल्या नजरेत आणून देईन त्या ऐकल्यानंतर तुमचंही मत छगन भुजबळांसारखं होईल. देवा देताय तो छप्पर फाडके देताय. आता हा काय आहे सगळा मामला? मुंबई महानगरपालिकेसहित एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीची रणधुमाळी प्रचंड तापलेली असताना अचानक राज्यात हा बिनविरोधाचा ट्रेंड कोणी सुरू केला आणि तो आता बघता बघता राज्यभरात पसरून कोटीची कोटी उड्डाणं कशी घेतली जात आहेत मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि ही निवडणुकीची धामधूम अगदी थेट, अचूक, बोल्ड, बिनधास्त पद्धतीने खूप कमी लोक आपल्याला सांगतायत किंवा आपल्या समोर आणतायत. टाईम महाराष्ट्राचा प्रयत्न आहे की नेता कितीही मोठा असो, कितीही महत्त्वाचा असो, त्याच्याकडून होणारं बरोबर काम आणि चुकीचं काम या दोन्ही गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवायच्या. ते योग्य की अयोग्य याचा निर्णय तुम्ही घ्यायचा. आता हा सध्या जो एक ट्रेंड सुरू झालाय बिनविरोध निवडणूक करण्याचा, हा ट्रेंड खरं तर काय आहे आणि या ट्रेंडची सुरुवात कुठून झाली? या ट्रेंडची सुरुवात झाली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रेखा चौधरी यांच्या मतदारसंघातून. अठरा क्रमांकाचा हा मतदारसंघ होता. त्यांच्या समोर उमेदवार न आल्यामुळे त्या बिनविरोध निवडून आल्या. ही झाली सुरुवात. आणि त्याच्यानंतर तिथे असलेले जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, ज्यांना एन केन प्रकाराने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर भाजप आणि शिवसेनेचा झेंडा फडकवायचा, त्यांनी मग काय सुरू केलं? त्यांनी एका पाठोपाठ एक बिनविरोध निवडणुका करण्याचं सत्र सुरू केलं. आता रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी जर एखादी गोष्ट सुरू केली मग एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र असलेले डॉक्टर श्रीकांत शिंदे जे या भागातले तीन वेळा खासदार आहेत ते कसे मागे राहतील? त्यांनी सुद्धा अशाच गोष्टींचा धडाका सुरू केला. आता कल्याण डोंबिवलीमधून सुरू झालेलं हे बिनविरोधाचं वादळ बघता बघता ठाण्यात पोचलं आणि मग तिथून नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रात पोचलं. आता ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा गड आहे. या या गडामध्ये स्वतंत्रपणे जावं असं शिवसेनेच्या काही लोकांना वाटत होतं आणि भाजपच्याही काही लोकांना वाटत होतं. पण रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे यांनी एक अत्यंत समजूतदार निर्णय घेतला. त्यामुळे खूप साऱ्या कोट्यवधी रुपयांची होणारी जी काय होळी होती ती थांबवता आली आणि त्यामुळे इथल्या सगळ्याच गोष्टींना पायबंद बसला. आता या ठाणे महानगरपालिकेमधून पहिल्यांदा बिनविरोध निवडून कोण आल्या तर त्या जयश्री रवींद्र फाटक. आता रवींद्र फाटक हे शिवसेनेचे नेते आहेत, माजी आमदार आहेत, जागा वाटपाच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते होते. आणि जयश्री फाटक या एक ज्येष्ठ नगरसेविका आहेत ठाणे महानगरपालिकेतल्या. त्यांच्या समोरच्या उमेदवारांनी अर्ज मागे घेतला. आता ते स्वतः रवींद्र फाटक बिल्डरही आहेत. रवींद्र फाटक यांचा कोणताही कार्यक्रम असू द्या, त्यांचा नवरात्र असू द्या, त्यांची दहीहंडी असू द्या, त्यांचा माघी गणेशोत्सव असू द्या, त्यांचा कुठ त्यांची एखादी प्रचाराची सभा किंवा त्यांच्या निवडणुकीचं कॅम्पेन हे एकदम दणक्यात असतं. का तर त्यांच्याकडे असलेल्या पैशांचा विषय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते कोणे एकेकाळी नारायण राणेंच्या बरोबर काम करणारे त्यांचे सहकारी होते. त्यामुळे जे करायचं ते दणक्यात करायचं आणि समोरच्याला कोणतीही संधी द्यायची नाही. यातून सुरू झालेली जी गोष्ट आहे ती बघता बघता हे संपूर्ण पॅनेल बिनविरोध निवडून आलं. म्हणजे कोण? सुखदा संजय मोरे, ठाण्याचे माजी महापौर संजय मोरे यांच्या त्या पत्नी आहेत. राम रेपाळे, एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत कोर टीम मधला हा भिडू सध्या आजारी आहे, पण तरीही जीवाची पर्वा न करता एकनाथ शिंदे यांचा झेंडा जिथे जमेल तिथे गाडण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि त्यामुळे राम रेपाळे हे सुद्धा बिनविरोध निवडून आले. आता राम रेपाळेंना त्यांच्या मुलाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचं होतं, पण ते काही शक्य झालं नाही. याचं कारण काय तर राम रेपाळे जर नसले तर तिथे काहीतरी गडबड होऊ शकते याची भनक एकनाथ शिंदेंना लागली होती आणि त्यांनी पूर्णतः फिट नसलेल्या, शंभर टक्के पॉलिटिकल फिट नसलेल्या राम रेपाळे यांना इथून निवडणुकीच्या रिंगणात उतरायला भाग पाडलं आणि ते सुद्धा बिनविरोध निवडून आले. आता ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या ठाण्यातून, बघता बघता त्या उत्तर महाराष्ट्रात पोहोचल्या. आता हे बिनविरोधचं जे काही सगळं प्रकरण आहे याच्यातला सगळ्यात एक भयंकर किस्सा मी आपल्याला सांगणार आहे. काल दीपेश म्हात्रे, जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एक अनुभवी नगरसेवक आहेत, अभ्यासू आहेत, तरुण आहेत आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या जवळच्या काही मित्रमंडळींपैकी ते एक आहेत. M M R D A रिजनचा जर आपण विचार केला तर आता बघा, त्यांचे वडील पुंडलिक म्हात्रे हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतलं आणि डोंबिवलीतलं मोठं प्रस्थ होतं.
बांधकाम व्यावसायिक, इतर सगळे व्यवसाय, प्रचंड पैसे, भूमिपुत्र याच्यामुळे पैशाची तदात नव्हती. पण पुंडलिक म्हात्रे हे आनंद दिघे, एकनाथ शिंदे, गोपाळ लांडगे यांचे जवळचे सहकारी होते. याच पुंडलिक म्हात्रे यांनी एका महिलेला ज्या वेळेला त्यांची राजकीय चलती होती त्यावेळेला एका महिलेला नगरसेविका केलं होतं. तिचं नाव होतं संगीता भोईर. आता या संगीता भोईरांचा एक पुतण्या आहे, त्याने दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी आपला अर्ज फिल्मी स्टाईलमध्ये या दीपेश म्हात्रेंच्या समोरून मागे घेतला. आता हा अर्ज मागे घेताना दीपेश म्हात्रेंनी त्यांच्या स्वभावाप्रमाणे आणि त्यांच्या त्या आगरी कोळी पद्धतीप्रमाणे फिल्डिंग लावली होती. फिल्डिंग लावली होती एकाच ठिकाणी, एका भलत्याच ठिकाणी फिल्डिंग लावली होती. आणि हे सदग्रस्त, तुम्ही विश्वास ठेवणार नाही, निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या बाहेर एका लक्षात न येणाऱ्या गाडीत बसून राहिले होते. जेव्हा त्यांच्या सगळ्या गोष्टींची पूर्तता झाली त्यानंतर ते बाहेर आले. आता याचा शोध घेण्याचा मी प्रयत्न केला, त्यावेळेला गोष्ट काय लक्षात आली तर हे जे काही धर्मेश भोईर आहेत यांनी हा अर्ज मागे घेतला तेवीस नंबरच्या मतदारसंघातून, आणि हा जो तेवीस नंबरच्या मतदारसंघातून त्यांनी अर्ज मागे घेतला त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी दोन वाजून एकोणसाठ मिनिटांची वेळ सुद्धा त्यावर नमूद केलेली आहे. एक मिनिट शिल्लक असताना फिल्मी स्टाईलने हा अर्ज मागे घेईपर्यंत नेमकं काय सुरू होतं आता हे काही मी आपल्याला सांगण्याची गरज नाही. आता या सगळ्या बिनविरोधाचा जो पायंडा पाडला गेला किंवा हे सगळं जे सुरू झालं याच्याबद्दल माझी सहकारी आहे संचारी आकेरकर, हिने काल दिवसभरात प्रदेशाध्यक्ष असलेल्या रवींद्र चव्हाण यांचा पाठपुरावा केला, त्यांचा पाठलाग केला आणि तिने त्यांना एकदा एक्सक्लुझिव्हली गाठलं. आता हे रवींद्र चव्हाण जे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ज्यांच्याच होमपिचवर हा बिनविरोधाचा ट्रेंड सुरू झाला, ते काय म्हणतायत ते आधी आपण बघूया.
आपण सर्वांनी पाहिलं असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यापूर्वीही नगरपरिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा किमया हा महानगरपालिकेच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो आहे. त्याही वेळेला भारतीय जनता पार्टीच्या एकशे एकोणतीस पेक्षा जास्त नगराध्यक्ष हे जिंकून आले होते. त्यामुळे जी प्रगती आणि गतिमान पद्धतीने या पूर्ण महाराष्ट्राचा विकास होतो आहे, विकसनशील महाराष्ट्र बनवण्याचं स्वप्न देवेंद्रजी जे घेऊन पुढे चालले आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक जनताला असं वाटतं आहे की केंद्रात नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे युतीचंच सरकार, एक विचाराचंच सरकार हे महानगरपालिकांमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असलं तर अतिशय चांगला फायदा हा येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतो. हे सामान्य जनतेलासुद्धा आता कळायला लागलं आहे. त्यामुळे हे सर्व रिझल्ट जे आहेत संपूर्ण महानगरपालिकेमध्ये जे आपल्याला दिसत आहेत ते त्यामुळेच दिसत आहेत.
तुमच्या पाठोपाठ आता तुमच्या मित्रपक्षाने म्हणजे शिवसेना शिंदे गटाने सुद्धा बिनविरो बिनविरोध निवडणुकीत आपले नगरसेवक निवडून आणायला सुरुवात केली आहे, तर तुमच्या दोघांमध्ये स्पर्धा सुरू आहे का?
नाही, खरं तर मी मगाशीच म्हटलं की हा जो किमया ज्याला म्हणतात ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाची असणारी किमया आहे. सरकार मायबाप म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, प्रत्येकाच्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांचं जीवन सुखमय कसं होईल या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न करताय. देशाला महासत्ता बनवण्याच्या दृष्टिकोनातून, परमवैभव मिळवण्याच्या दिशेने सरकारची सातत्याने पावलं ही तुम्हाला दिसत आहेत. इकॉनॉमीसुद्धा आज चौथ्या क्रमांकावरती पोचली आहे. महाराष्ट्रसुद्धा ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेने जाताना दिसतो आहे. त्यामुळे हाच तो परिणाम आहे की देशाला आणि महाराष्ट्रातील जनतेला हे कळलं आहे की भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात अतिशय चांगल्या पद्धतीने सरकार म्हणून काम करत आहे आणि त्यामुळेच हा कौल जो आहे तो भारतीय जनता पार्टीला मिळतो आहे.
आता आपण पाहिलं रवींद्र चव्हाण काय म्हणतात. आता हा जो बिनविरोधाचा ट्रेंड आहे याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातल्या चार महानगरपालिकांमध्ये सतरा लोकांनी आपले अर्ज मागे घेतले. आता याच्यातला सगळ्यात मोठा तमाशा जो भाजपसारख्या राजकीय पक्षाच्या अक्षरशः कानशिलात देऊ शकतो, हा प्रयत्न कुठे घडला ते मी आपल्याला सांगणार. मुंबईच्या शेजारी असलेल्या पनवेलमध्ये अठरा क्रमांकाच्या मतदारसंघामध्ये अठरा क या मतदारसंघामध्ये विक्रांत पाटील नावाचे एक आमदार आहेत. हे आमदार आहेत भाजपचे, विधान परिषदेचे आमदार आहेत, इथले ते ताकदवान नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, तरुण आहेत. त्यांना आपल्या पत्नीसाठी नगरसेविका म्हणून उमेदवारी हवी होती, भाजपने ती उमेदवारी दिली नाही. आता ती उमेदवारी दिली नाही हे कळल्यानंतर आपली बहीण स्नेहल ढमाले हिला या विक्रांत पाटील यांनी उमेदवारी द्यायला भाग पाडलं किंवा त्यांनी ते उमेदवारीचा अर्ज भरला. आता या स्नेहल पाटील स्नेहल ढमालेच्या समोर आठ उमेदवार होते. या आठ उमेदवार म्हणजे या अठरा क मध्ये भाजपचा पण उमेदवार होता, पण या स्नेहल ढमालेंसाठी आठच्या आठ उमेदवारांनी अर्ज मागे घेतले, म्हणजे भाजपच्या उमेदवाराने सुद्धा अर्ज मागे घेतला.
लक्षात आलं ना म्हणजे तुम्हाला विक्रांत पाटीलांनी काय विक्रम केला तिकडे ते, याचा अर्थ काय, तर हे सगळं जे काय आहे ते मी नाही सांगत आहे, संजय राऊत सांगतायत. आता संजय राऊत सांगतायत, ते स्वतः पत्रकार आहेत, संपादक आहेत, राज्यसभेचे नेते आहेत आणि शिवसेनेचे नेते आणि प्रवक्ते सुद्धा आहेत. ते काय म्हणतायत आपण बघूया आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढे काय होणार आहे ते सांगणार.
आणि या महाराष्ट्रामध्ये हा जो नवीन ट्रेंड सुरू झाला बिनविरोध निवडून आणण्याचा, सामदाम दंडभेद, जबरदस्तीनं समोरच्या उमेदवारांना माघार घ्यायला लावायची, त्यासाठी निवडणूक यंत्रणा वापरायची, नाहीतर समोरच्या उमेदवारांवरती पैशाचा पाऊस पाडायचा. पाच पाच कोटी दहा दहा कोटी रुपये दिले या बिनविरोध होण्यासाठी आणि उमेदवारांना माघार घेण्यासाठी. कल्याणमधले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर प्रमुख मनोज घरत यांना दिलेला आकडा जो आहे हा डोळ्याची बुबुळं बाहेर पाडणार आहे, बिनविरोध व्हावा आणि त्याने माघार घ्यावी म्हणून. काल माहिती घेतली मी, जळगाव जळगावला उमेदवारांनी माघार घ्यावी म्हणून त्यांच्या घराघरामध्ये पाच पाच कोटीच्या बॅगा घरपोच गेल्या, उमेदवारांचे डोळे फाटले आणि त्याने जर माघार घेतली. निवडणूक यंत्रणेला स्पष्ट सूचना होत्या, तीन वाजेपर्यंत माघारीची वेळ होती, पण त्यानंतर सुद्धा माघारीसाठी कोणी अर्ज घेऊन आले तर ते स्वीकारा आणि तीन वाजल्याच्या आधीची वेळ टाका. या स्पष्ट सूचना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कार्यालयातून देण्यात आलेल्या आहेत. काल त्या संदर्भात मी एक ट्वीटसुद्धा केलं.
आता आपण पाहिलं संजय राऊतांनी या संपूर्ण सगळ्या विषयामध्ये अगदी थेट प्रकाश टाकलेला आहे. आता मुंबईमध्ये हे सगळं का नाही झालं हे पण समजून घेणं खूप इंटरेस्टिंग आहे. मुंबईमध्ये चारशे त्रेपन्न लोकांनी अर्ज मागे घेतले. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस विभाग आहेत, त्याच्यामध्ये सतराशे एकोणतीस लोक निवडणुकीच्या रिंगणात आहेत. याच्यापैकी चारशे त्रेपन्न लोकांनी जर अर्ज मागे घेतले तर त्याचं कारण काय, ते जे काय त्यांना कळलं असेल ते कळलं असेल. आता हे जे पॅनेलमध्ये जे लोक असतात, तीन जणांच्या पॅनेलमध्ये किंवा चार जणांच्या पॅनेलमध्ये, तिथून अर्ज मागे का घेतला जातो हे आपण समजून घेऊया. हे जे पॅनेल आहे या पॅनेलमध्ये चार सदस्य असतात, एक महिला असते, एक सर्वसाधारण असतं, त्याच्यानंतर एक ओबीसी असतं, एक मागासवर्गीय, असा जो काही असेल तो तो पॅनेल असतो. आणि त्या पॅनेलमध्ये काय होतं, एक लोकप्रतिनिधी किंवा एक तरुण कार्यकर्ता किंवा कार्यकर्ता पक्षाचा हा तिथून प्रयत्न करत असतो आपल्या एखाद्या भागातून, पण त्याला फक्त त्या भागातून मतं येऊन चालणार नाहीयेत, तर त्याच्या संपूर्ण पॅनेलमधून त्याला ती मतं मिळणं गरजेचं आहे. हे काही कोणाला शक्य नसतं. आता हे केलं कोणी, हे केलं कोणी हा एक खूप इंटरेस्टिंग विषय आहे. हे करतं कोण, तर सत्ताधाऱ्यांनी. आता सत्ताधाऱ्यांनी हे का केलं, तर विरोधक शिल्लक राहू नयेत म्हणून. याच्यावर मी एक सविस्तर काही अभ्यासू नगरसेवकांशी बोलून एक खूप चांगला अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे, तो नंतर करणार आहे. पण आता हे जे काही गौडबंगाल आहे ना, हे मी तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात इतक्यासाठी सांगतोय की हे बिनविरोध बिनविरोध म्हणजे काय आहे? तर बिनविरोध बिनविरोध म्हणजे आपण निवडून येणार नाही आहोत हे ज्या वेळेला कळतं त्यावेळेला स्वतःची बोली लावली जाते. आणि आता बघा, दीपेश म्हात्रे यांचं म्हणणं काय आहे की बाबा हा काय पैशाचा वगैरे व्यवहार झाला वगैरे असं काही समजण्याचं कारण नाही, असं ते काल काही अधिकाऱ्यांच्या समोर आणि कल्याण डोंबिवलीमधल्या पत्रकारांच्या समोर बोलले. हे काही रेकॉर्डवर नाही आहे, त्यामुळे मी त्याच्यावर फार काही बोलत नाही. पण जर पैशांचा व्यवहार झाला नाही तर दोन वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंतची धावपळ का सुरू होती, हाही प्रश्न आहे. हा माणूस जो धर्मेश भोईर जो आहे तो त्या निवडणूक कार्यालयाच्या बाहेर एका स्विफ्ट कारमध्ये बसलेला होता, न दिसणाऱ्या काचांच्या स्विफ्ट कारमध्ये बसलेला होता. मग तो कोणालाच का नाही सापडला? याच्यासाठी वाहतूक मोकळी करण्याच्या सूचना कोणी दिल्या होत्या? तर आता जसं संजय राऊतांनी आपल्याला सांगितलं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून सूचना गेल्या होत्या की जर समजा पुढे मागे होऊन बिनविरोध होत असेल तर बिनविरोध करून टाका. आता जर बिनविरोध करायचा आहे तर ही मंडळी लोकशाहीसाठी का उतरतात? आता याच्यामधलं आणखी एक गोष्ट या पॅनेल सिस्टीममधली आपण समजून घेतली पाहिजे. एक तर उमेदवाराला त्या तिन्ही किंवा चारही पॅनेलमध्ये मतं पडली पाहिजेत, हा पहिला मुद्दा. म्हणजे काय झालं की विरोधक शिल्लकच नाही राहणार. ज्या पक्षाचं राज्यात सरकार आहे, ज्या पक्षाच्या हातात यंत्रणा आहे, पोलीस आहे आणि व्यवस्था आहे आणि गांधीबाबा आहे, त्या सगळ्यांना या बिनविरोधाचा खेळ खेळता येतो. आता हे करत असताना एखादा उमेदवार म्हणजे आता समजा आपण ठाण्यामध्ये जर पाहिलं तर कार्यक्षम उमेदवारांमध्ये कोण आहे, तर अशोक वैती किंवा देवराम भोईर. आपण कल्याण डोंबिवलीमध्ये जर समजा गेलो तर तिकडे म मंदार हळबे किंवा दीपेश म्हात्रे किंवा महेश पाटील किंवा आपण जर समजा नवी मुंबईमध्ये गेलो तर तिकडे जे काही लोक आहेत, ताकदवान लोक आहेत, जे भूमिपुत्रांपैकीचे एक आहेत, अशा लोकांकडे जर आपण गेलो तर या सगळ्या गोष्टी काय होतात, हे सुद्धा लोक या पॅनेलमध्ये शक्तिशाली होऊ नयेत याची व्यवस्था सुद्धा याच गोष्टीमध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे एकतर विरोधक टिकणार नाही आणि आपल्याच पक्षातले आपल्याला डोळे वटारून दाखवणारे उमेदवार किंवा नगरसेवक हे फार काळ टिकाव धरू शकणार नाहीत, याची व्यवस्था म्हणजे ही पॅनेल सिस्टीम. आता माझ्या वाक्यान या व्हिडिओची सुरुवात जी मी असं म्हटलं होतं, देवा देताय तो छप्पर फाडके देताय, हे मी का म्हटलं तर या देवाने म्हणजे या निवडणूक आयोगाच्या देवाने जे काही दिलंय, तुम्हाला देवा म्हणजे लगेच देवा भाऊ वाटण्याची काही गरज नाही, कारण देवाभाऊ आपले तसं काही करत नाहीत, ते अत्यंत पारदर्शी, नीट आणि व्यवस्थित कार्यक्रम करतात. आता देवा देताय तर छप्पर फाडके देताय हे का मी म्हणतोय ते तुम्ही समजून घ्या. एक तर विरोधी पक्ष राहणार नाही, पक्षातले किंवा मित्र पक्षातले ताकदवान लोक राहणार नाहीत आणि हे सगळं होत असताना राज्य सरकारकडे जे जे काही असेल ते सगळं केंद्रित होईल याची व्यवस्था केली गेलेली असते. आता या सगळ्या लोकांना मला सांगा, या स्नेहल ढमालेंच्या विरोधात भाजपच्या उमेदवाराने सुद्धा बिनविरोधाचा अर्ज देऊन आपला अर्ज मागे घेतला. मग हे सगळं चाफ्याची फुलं देऊन झालं की मोगऱ्याचा गजरा देऊन झालंय? याचं उत्तर भाजपच्या नेत्यांना द्यावं लागणार आहे. आता इथले उरणचे जे आमदार आहेत महेश बालदी, ते असं म्हणालेत की नेतृत्वाने याची चौकशी केली पाहिजे. आता दिनेश वाघमारे हे आपले निवडणूक आयोग निवडणूक अधिक प्रमुख आहेत, ते असं म्हणालेत की नाही याची चौकशी होईल वगैरे वगैरे. भाजपच्या एकूणच व्यवस्थेमध्ये कोणत्या गोष्टीची चौकशी झाली आणि त्याचा रिझल्ट आला असं मला मोजून दोन किंवा तीन गोष्टी सांगा की जो या गोष्टीचा रिझल्ट येणार आहे. आता ते लोक का असं करतात, तर ही निवडणूक लढवायची आणि त्या समोर पराभूत व्हायचं, त्याच्यापेक्षा काही कोटींची उड्डाणं जर घेतली तर पुढचं काही वर्षांचं आयुष्य हे सुखन्वय जगता येऊ शकतं. पण त्याच वेळेला मित्र हो, जी लोकशाही, जे संविधान आणि जी राज्यघटना आपल्याला भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली तिला आपण पायदळी तुडवतोय आणि निवडणूक प्रक्रिया ही व्यवस्था आपण संपवून टाकतोय. लिहून ठेवा की अशाच पद्धतीचा सराव आणि प्रॅक्टिस जर सुरू राहिली तर पुढच्या महानगरपालिकांच्या निवडणुका, नगर परिषदांच्या निवडणुका घेण्याची गरज नाही. तिथे निवडणूक संपेल आणि तिकडे फक्त निवड शिल्लक राहील. इतकं हे सगळं जे काही बिनविरोधाचं थैमान सुरू आहे सगळ्याच महानगरपालिकांमध्ये आणि विशेषतः एम एम आर डी A रिजनमध्ये, हे या लोकशाहीला आणि एकूणच व्यवस्थेला मारक आहे. याचं कारण काय, या सगळ्या M M R D A रिजनमध्ये प्रचंड मोठी पायाभूत सुविधांची कामं सुरू आहेत. त्याचे ठेके, त्याचे टेंडर, त्याच्या गोष्टी, त्यातले पैसे, हे सगळं जर सत्ताधाऱ्यांच्याकडेच असणार आहे आणि सत्ताधारीच जर सगळं करणार आहेत तर आत्ता राज्यात विरोधी पक्ष नावाची व्यवस्था संपलेली आहे. महानगरपालिकांमध्ये सुद्धा तेच लोण संपेल आणि मग आपल्याला भविष्यातला एखादा एकनाथ शिंदे जो शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला, एखादा देवेंद्र फडणवीस जो तरुण महापौर होऊ शकला, किंवा एखादा गणेश नाईक जो शरद पवार असो किंवा बाळासाहेब ठाकरे असो, आपल्या बलबुत्यावर महानगरपालिका स्वतःच्या मनगटावर आणि डोक्यावर आणि कर्तृत्वावर निवडून आणतो, कोणत्याही महानेत्याला जुमानत नाही. असे नेते महाराष्ट्राच्या राजकारणातून जर संपवायचे असतील तर हे बिनविरोधाचं थैमान आपल्याला नीट हाताळावं लागेल, नाहीतर एकूणच सगळ्या निवडणुका आणि त्यातली राजकीय कार्यकर्त्यांची जमात आपण संपवायला घेतली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, कार्यकुशल आहेत, अभ्यासू आहेत, जाणकार आहेत आणि भविष्याचा वेध घेणार आहेत. त्या देवाला किंवा देवाभाऊंना आता या सगळ्या व्यवस्थेकडे अत्यंत तटस्थ किंवा जाणता राजाच्या नजरेतून पाहावं लागेल, नाहीतर ही सगळी व्यवस्थाच कोलमडून पडेल. इतकी भीती या बिनविरोधाच्या थैमानामध्ये मला काल दिसून आली. मित्रो, आपल्याला काय वाटतं? प्रचंड मोठ्या पैशांचे उलाढाल, कामांचे शब्द, भविष्यात जे हवं ते देवाकडे मागितल्यावर मिळणार आहे, म्हणून हे सगळे उमेदवार अशा पद्धतीत आतापर्यंत सत्तर उमेदवारांनी या बिनविरोधाचा मार्ग पत्करलेला आहे. त्यापैकी चव्वेचाळीस लोक जे आहेत ते म्हणजे चव्वेचाळीस भाजपचे लोक निवडून आलेले आहेत, बावीस शिंदेचे लोक निवडून आलेले आहेत, दोन अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आणि दोन इतर, असा हा सगळा मामला आहे. बघता बघता ही संख्या वाढत जाणार आहे आणि जी काही सव्वा तीन साडेतीन हजार सगळ्या नगरसेवकांची मिळून जी संख्या आहे त्यापैकी आता जो सत्तरीचा आकडा आलेला आहे तो आणखी किती वेळाने काय होणार आहे हे नाही सांगता येणार, पण हे सगळं लोकशाहीला आणि निवडणूक व्यवस्थेला मारक आहे. आयोगामध्ये दिनेश वाघमारे हे जरी बसले असले तरी ते कोणता वाघ मारतील हे सुद्धा आता मराठी मतदार किंवा मरा महाराष्ट्रातला नागरिक सांगू शकणार नाही. इतकी ही अवस्था आणि व्यवस्था गंभीर आहे. आपल्याला या सगळ्याबद्दल काय वाटतंय आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपलं परखड मत अगदी लिहून आम्हाला कळवा. ते आज तुमच्या शब्दांमध्ये कळवलं तरी ते स्वीकारलं जाणार आहे, कारण हा सगळा गंभीर मामला थांबवण्यासाठी हे बिनविरोधाचं जे काही तुफान आहे किंवा थैमान आहे ते थांबवण्यासाठी जनता जनार्दन जागं होण्याची गरज आहे. धन्यवाद.